धायगुडे मॅडम, तर त्यांचंही असंच ऐकून घ्यावं अशी विनंती करते आणि मान्यवरांना विनंती करते की आपल्या मार्गदर्शनाला सुरुवात करावी.
ठीक. प्रथमतः सरस्वती मातेला न वंदन. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आदरणीय मान्यवर, खरं तर प्रियदर्शिनी ताईंनी आता आपल्याला एवढं छान मार्गदर्शन केलंय की मला मार्गदर्शन करायला काही उरलेलंच नाहीये. त्यांनी खूप छान सांगितलंय आदर्श महिलांबद्दल, आपल्याला छान उदाहरणं देऊन त्यांनी त्यांच्या जीवन कार्याबद्दल सांगितलं आहे, परत आपल्या दैनंदिन आयुष्याबद्दल सांगितलं आहे, आपल्या कायद्यांविषयी त्यांना ज्ञान सांगितलं आहे. तर आता मी आता मार्गदर्शन करणार नाही, वयाने मी तुमच्या सगळ्यांपेक्षा लहान आहे, इथं भरपूर सगळ्या ज्येष्ठ आहेत माझ्यापेक्षा वयाने. आपण चर्चा करू स्त्रियांच्या दैनंदिन आयुष्याबद्दल, सशक्तीकरणाबद्दल चर्चा करू. जसं की मॅडम ही म्हणाल्या की स्त्री ही कमजोर मुळात नाहीच, भूतकाळापासूनच स्त्री ही दुर्गेचं रूप आहे, जगदंबेचं रूप आहे, ती आदिशक्ती आहे. शंकर आणि पार्वती दोघं मिळून दोघं मिळून शक्ती आहेत. आधी आपल्या आध्यात्मिक मध्ये वातावरणामध्ये, अध्यात्मामध्ये सुद्धा स्त्रीला सर्वोच्च स्थान दिलं आहे. तुम्ही बघा, आपण राम सीता असं म्हणतो का? सीता राम. कृष्ण राधा असं म्हणतो का? नाही, राधा कृष्ण. आपल्या अध्यात्मामध्ये पण स्त्रीला सर्वोच्च स्थान दिलेलं आहे. परंतु जेव्हापासून हे परकीय आक्रमक आली तेव्हापासून त्यांनी कसं की हे राज्य मी जिंकलं, मग इथला सर्व प्रदेश माझा, ह्या स्त्रिया पण माझ्या, हे परकीयांकडून आलं की स्त्रियावर अन्याय अत्याचार करायचे, तिथून सुरुवात झाली. नाहीतर आपल्या अध्यात्मामध्ये सातव्या शतकामध्ये गार्गी मैत्री, आपण नावं ऐकून असाल, गार्गी मैत्री, गार्गी ह्या एक विद्वान स्त्री होत्या. सातवं शतक म्हणजे आता आपण एकविसाव्या शतकामध्ये जगतोय. सातव्या शतकामध्ये त्यावेळेस जेव्हा वेद पुराण ह्याच्यावर वादविवाद व्हायचे, आता जसे वादविवाद स्पर्धा होतात तसे वादविवाद व्हायचे, त्यावेळेस त्या गार्गी विश्वविख्यात म्हणजे विद्वान होत्या. मग आपली स्त्री कमी आहे का? अजिबात नाही. त्या काळापासून आपली स्त्री खूप कणखर आहे. पण हल्लीच्या काळामध्ये, आत्ता आत्ताच अलीकडच्या काळामध्ये आपणच आपल्या मुलींना सांगतो की नाजूक लाजऱ्या बोजऱ्या मुली म्हणजे छान दिसतात, छान असतात, असं आपण आपल्या मुलींना सांगतो. पण नाही, मी महिलांना हे प्रामुख्याने सांगेल की आपल्या मुलींना सांगा नाजूक स्त्रिया छान दिसतात असं अजिबात नाही. हा मोठा गैरसमज आहे. आपला इतिहास सांगतो का? आपला इतिहास सांगतो की कणखर मजबूत स्त्रिया ह्या सुंदर असतात. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ ज्यांनी स्वराज्याचं स्वप्न उरी बाळगलं, परकीयांचा जुलूम जाच पाहिला आणि स्वराज्याचं स्वप्न उरी बाळगलं, फक्त बाळगलं नाही तर त्या रात्रंदिवस त्या अन्यायाविरुद्ध लढत राहिल्या. छत्रपती शिवा शिवाजी महाराजांच्या मनामध्ये ते स्वप्न पेरलं आणि पेरून त्यांच्याकडून स्वराज्य निर्मिती करून घेतली. त्यांनी त्यांना संस्कार दिले की शिवबा, तुला हा अन्याय अत्याचार बंद करायचा आहे, हा जो जुलूम होत आहे आपल्यावर याला वाचा फोडायची आहे, आपल्या माता भगिनींना वाचवायचं आहे. रा-, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ ह्या कणखर होत्या, ते खरं सौंदर्य आहे. अहिल्या अहिल्यादेवी होळकर पंचवीस वर्ष पांढऱ्या गादीवर बसून पुरुषालाही लाजवेल असा त्यांनी राज्यकारभार केलेला आहे, ते खरं सौंदर्य आहे. समाजाचा अन्याय अत्याचार सहन करून अंगावर शेण, दगड, चिखल याचे शिंतोडे घेऊन महिलांच्या पहिल्या शिक्षिका झाल्या. महिलांना ज्यांचे उपकार, पराकोटीचे उपकार आज आपण काही केल्या फेडू शकत नाही. आज मी शिक्षण घेतलंय, ताईंनी शिक्षण घेतलंय, आपण सगळे शिश-, सुशिक्षित महिला आहोत, हे सावित्रीबाई फुलेमुळे शक्य झालं, ते खरं सौंदर्य आहे. म्हणून आपल्या आजी नातवांच्या नातू, आपल्या नातू असतात त्यांच्या सर्वात जास्त क्लोज असते. आता आजींनी मुलींना सांगायचं, आपल्या नातवंडांना सांगायचं की हे बघ बाई, आप-, कारण आजीच म्हणत असते की मुलींनी कसं नाजूक असावं, लाजरं बुजरं असावं, अशाच पोरी छान दिसतात. पण अजिबात नाही, ही आज्यांची जिम्मेदारी. आपण नातवांच्या सगळ्यात जास्त क्लोज असतो की नाही, जवळ असतो की नाही, मग त्यांना गोष्टी ह्या सांगायच्या, राजमाता जिजाऊंच्या, सावित्रीबाई फुलेंच्या, सुनीता विल्यम्सच्या, सगळ्या ह्या गोष्टी सांगायच्या, ह्या मोठ्या मोठ्या आदर्श स्त्रियांच्या. त्यांना सांगायचं लाजऱ्या बुजऱ्या पोली सुंदर असतात असं अजिबात नाही, कणखर मजबूत स्वतःच्या पायावर उभ्या राहिलेल्या स्त्रिया सुंदर असतात. सौंदर्य म्हणजे काय हो? खूप मेकअप केलं, छान कपडे घातले, हे सौंदर्य आहे का? तुम्हीच सांगा मला, आहे का हे सौंदर्य? आपल्या आचरणातून, आपल्या कर्तृत्वातून आपलं सौंदर्य उभारून येत असतं. म्हणून शृंगार करणाऱ्या स्त्रीपेक्षा संघर्ष करणारी स्त्री ही अधिक सुंदर असते. आणि हे आजींनी आपल्या नातवंडांना सांगायचं, नातींना सांगायचं की हे बघ, लाजरी बुजरी नाजूक मुलगी अजिबात चांगली दिसत नाही. सौंदर्य कशात आहे? तू मजबूत असण्यामध्ये, तू कणखर असण्यामध्ये सौंदर्य आहे. आणि आता जरी समजा महिला पुढे गेल्या आहे, शिक्षण घेतलं आहे, डॉक्टर झाल्या, इंजिनियर झाल्या, मोठ्या मोठ्या हुद्द्यावर गेल्या, तरी पण आधुनिक सगळे प्रश्न सुटले का हो स्त्रियांचे? आ सुटले का? अजिबात नाही सुटले. उलट अवघड झाले आजकालच्या स्त्रियांसाठी. पहिलं कसं चूल मूल त्याच्यामध्येच त्यांचं सगळं कर्तव्य संपत होतं. आता स्त्री घराबाहेर पडतीये, तिला घर, मग घराबाहेर पडली, डॉक्टर झाली, इंजिनियर झाली, कलेक्टर झाली, तिला घर सुटलं का? तिला मुलं सुटली का? ते आपल्या रक्तातच आहे हो, आपण सुटतही नाही आणि कुणी सोड म्हणलं ना आपण सोडणारही नाही. त्यामुळं सासवांची जिम्मेदारी आहे की सून आपल्या घराबाहेर पडली की तिला म्हणायचं तू जा बाहेरचं सांभाळ, कारण घरातून बाहेर पडतो जेव्हा एक पुरुष घराबाहेर पडतो तो फक्त स्वतःचा विचार करून घराबाहेर पडतो. त्याला टेन्शन असतं का हो, मुलगा जेवला असेल का, आई वडिलांनी औषधं घेतली असतील का, माझी सफाई मागे राहिलीये, मला भाजी निवडायची आहे घरी जाऊन, हे असतो का विचार त्यांच्या मनामध्ये? अजिबात नसतो.
पण जेव्हा एक स्त्री घराच्या बाहेर पडते तेव्हा माझी काय कामं राहिली आहेत, माझा मुलगा जेवला असेल का, माझी मुलगी जेवली असेल का, सासू सासरे असतात त्यांची औषधं पाणी म्हणा, आणि त्याचबरोबर समाजांच्या वाईट नजरा. घराबाहेर पडलेल्या स्त्रीकडे आजही समाज चांगल्या नजरेनं बघतो का?
नाही.
आज आपण एवढ्या आधुनिक वातावरणामध्ये जगत आहोत, पण तुम्हीच तुमच्या मनाला विचार विचारा, आज याच्यापैकी जर कोणी बाहेर जात असेल कामानिमित्त वगैरे तर त्यांना या गोष्टीची जाणीव असेल. आज आपण कितीही झेंडे फडकवले, चंद्रावर जरी गेलो तरी आपल्याकडे समाज चांगल्या नजरेनं बघतो का? आता पूर्ण समाज असं मी म्हणणार नाही, पण जेवढा तरी नव्वद टक्के मी म्हणेन, दहा टक्के म्हणतात की हो वा वा कौतुक आहे.
नाही.
परंतु ज्या स्त्रिया बाहेर काम करतात, ऑफिसमध्ये काम करतात म्हणा, आता मॅडम आहेत हे सगळे आपल्याला माहिती आहे कोणत्या कोणत्या वाईट नजरांना त्यांना सामोरे जावं लागतं, कोणत्या कोणत्या समस्यांना त्यांना सामोरे जावं लागतं. आणि ह्या आज तरी मी चांगलं म्हणेल, आता आम्ही दोघींनी घेतले विधी शिक्षण घेतले, कायद्याचं शिक्षण घेतले, तर महिलांना मी ही आवर्जून सांगेल की अन्याय करणारा चुकीचा असतो. आपल्यावर एखाद्या गोष्टीचा अन्याय झाला मग मी बदनाम होईल, मला लोक काय म्हणतील, कोणी माझ्यासोबत चुकीचं गैरवर्तन करत आहे, व्यभिचार करत आहे, तर या गोष्टीमध्ये आपण लाजून राहतो. आपल्या आपल्याला म्हणजे आपल्यावर ते संस्कारच लहानपणीपासूनचे असतात की गप्प राहायचं, सहन करायचं, हेच मुलींचं काम असतं. मुलींनी समजूनच घ्यायचं, हो समजून घ्यायचं असतं, मुली समजूनही घेतात, त्यांच्या रक्तातच असतं ते सांभाळून राहणं हे. पण जिथं आपल्यावर अन्याय अत्याचार होतोय, चुकीच्या गोष्टी होत आहेत, अन्याय करणारा चुकीचा असतो तेवढाच अन्याय सहन करणारा पण चुकीचा असतो. कायदा कशासाठी निघालाय? जर अन्याय सहन करायचाच असेल तर मग कायदा कशासाठी आहे? त्यामुळे जर आपल्यासोबत काहीही बाहेर वातावरण खराब आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण आपल्या मुली बाहेर पाठवतो शिक्षणासाठी म्हणा, जॉब करण्यासाठी वगैरे म्हणा, त्या मुलींना आपण सांगून पाठवायचं की तू अजिबात घाबरायचं नाही. प्रथम तर मी पहिल्यांदा महिलांना हे सांगेल की आपण सर्वजण आता पारिवारिकच महिला आहेत, बहुतांश इथं हाऊस वाईफ आहेत. आपल्या मुलींना आपण जेव्हा थोडी मोठी झाली की भातुकलीचा खेळ खेळायला देतो, बरोबर आहे, तिला बेलणं देतो, पोळपाट देतो, पोळ्या करायला लावतो, गोल पोळी बनवली पाहिजे, हे सगळ्यात मोठं म्हणजे सर्व गुण संपन्न याचं म्हणजे सगळ्यात पहिली परीक्षा काय असते, गोल चपाती आली पाहिजे. परंतु मी तुम्हाला आज सांगते, आपल्यापासूनच आता बदल होणार आहे, ह्या पिढीपासूनच बदल आता सुरू झालाय, कारण ही सगळी पिढी आता सुशिक्षित आहे, पण बहुतांश मुला महिला ह्या हाऊसवाईफ आहेत. पण इथून पुढे ज्या मुली आता शिकत आहेत त्या करिअर ओरिएंटेड आहेत, त्यांना घरही सांभाळायचं आहे प्लस बाहेरचं करिअरही करायचं आहे. मुलींना म्हणायचं की एक वेळ तुला गोल चपाती आली नाही तरी चालेल, ती आपोआप करते हो पुढे, तिचं लग्न झालं. तुम्हाला म्हणलं ना रक्तातच आहे ते महिलांच्या, घर सांभाळायचंय, मुलं सांभाळायची आहेत, मग सासू सासरे सांभाळायचे, सगळे हे आपल्या रक्तातच आहे, आपण ते करणारच आहोत, त्यामध्ये कसलीही मात्र शंका नाही. पण आपण त्यांना लहानपणी हे नाही सांगायचं की तुला गोलच चपाती, तिला म्हणायचं एक वेळेस तुला गोल चपाती नाही आली तरी चालेल, पण तुझा कुणी हात पकडला तर त्याला लात मारता आली पाहिजे.
हम्म, बरोबर.
मग कराटे क्लास लावा सगळ्यांना मुलींना. तिनं भातुकलीचा खेळ खेळला नाही तरी चालेल, चार गोष्टी कमी, पण त्यांना कराटे शिकवा, त्यांना सक्षम बनवा, त्यांना लाजऱ्या बुजऱ्या अजिबात बनवायचं नाही, त्यांना अन्यायाविरुद्ध आवाज उचलणाऱ्या बनवायचं आहे. आणि सासू सासवांचं कसं असतं, आता मी खरी परिस्थिती सांगते, मला सांगा आपल्या सासूंनी आपल्यावर अन्याय अत्याचार केले किंवा जुन्या काळातलं सांगतेय बरं का, आता जे इथं सासू आहेत ना त्यांचं नाही सांगते, ज्या आपल्यासोबत चुकीचं वागल्या त्या आपल्याला त्यांची माया येते का हो? ज्या सासूनी सुन सुनेचा छळ केलाय त्या सुनेला सासूची माया येते का कधीतरी? नाही येत. मग आता आपल्याला वाटतं की आपल्या सुनेने आपली माया केली पाहिजे, म्हातारपणी आपल्याला सांभाळलं पाहिजे, आपल्याला वेळेवर औषध दिली पाहिजेत. मग आपल्या सुनांसोबत कसं वागायचं हे आपण ठरवायचं, बरोबर आहे का नाही? त्यामुळे आपली सून जेव्हा घरातून बाहेर पडते तिला म्हणायचं, हे बघ बाई, माझे जोपर्यंत हातपाय चालतात तोपर्यंत तू घराची काळजी करू नको, मी बाहेर मी घरात आहे, तू बाहेरचं सांभाळ, घराची काळजी करू नको, नाहीतर मग घरची कामं राहिली आहेत, मुलं सांभाळ, मला जोपर्यंत होतंय तोपर्यंत मी करते, असा सपोर्ट केला तर. आणि सुना नाही असं म्हणत नाही सासू, सुनांचं बी भरपूर चुकतं की हो, आता मुलींची नखरे काय कमी आहेत? मला सांगा, आपल्या आईसोबत तरी आपलं शंभर टक्के पटतं का हो? पटतं का? नाही पटत. होतातच की नाही खटकतात. आता मी पण मुलगी आहे, माझं पण माझ्या आईसोबत खटकतं. पण आज जर समजा रात्री काहीतरी वाद झाला, सकाळी उठून आपण म्हणतोच की नाही, आई मला चहा दे ग. आता आपण सून आहेत म्हणल्यावर सासूला उठवून सकाळी म्हणायचं नाही, आई मला चहा दे ग. भांडण विसरायचंय, पण काय म्हणायचं, आई तुमच्यासाठी चहा बनवू का हो? आणि मग मस्तपैकी सोफ्यावर बसून दोघींनी चहा प्यायचा गोड, आणि रात्रीचा कडवट भांडणाचा कडूपणा संपवून टाकायचा. असं केलं तरच तुम्ही बाहेर करू करिअर करू शकणार आहेत. घरी आता हे करिश्माचंच खूप छान उदाहरण आहे बरं का, मी तिचं नेहमी उदाहरण देते. तिच्या सासूबाई तिला घरामध्ये सपोर्ट करत असल्याशिवाय ती एवढी बाहेर सामाजिक काम करू शकते का? राजकीय कार्यक्रमामध्ये अग्रेसर आहे, परत सामाजिक कार्यक्रमामध्ये अग्रेसर आहे. त्यांच्या सासूबाई सासरे नाही, मी याचं म्हणजे त्यांच्याकडे बघू नका, मी याचं साक्षीदार आहे, मी तिला जवळून ओळखते, माझी चांगली क्लोज मैत्रीण आहे, त्यामुळे मला माहिती आहे की त्या चांगल्या खूप सपोर्ट करतात. मग तसंच त्यांचा आदर्श घ्या सगळ्यांनी, आपल्या सुनांना सपोर्ट करायचा. तुमचंच नाव कमवतीये ना हो, काय करिश्मा सुयश गावडे हे नाव लावलं जाते, तुमच्याच मुलाचं नाव कमवतीये ना काय. त्यामुळे आपल्याच आपल्याच घराण्याचं नाव उंचावतीये. त्याच्यामुळे आणि मुलामध्ये मुलीमध्ये आज मला सांगा, आज आपण कितीही आधुनिक झालो आहोत, पहिलं जेव्हा मूल होत असतं बाईच्या मनात काय विचार येतो? आपण कितीही म्हणलो आता स्त्री भ्रूण हत्या संपली, आता या काही वर्षामध्ये हे फार कायदे कडक झाल्यामुळे तरीही काही काही गोष्टी होतच आहेत, चालूच आहे, पण आता तरी पण कायदा कडक निघालाय थोडं, त्याला थोडासा आळा बसला आहे.
आहे चालू.
पण पहिलं मूल होत असतं, बाईच्या मनात काय विचार येतो, मनात उगी उगी वर्ण वर्ण म्हणायचं नाही की आम्हाला वाटतं की मुलगीच झाली पाहिजे. अजिबात नाही वाटत बायकांना की आम्हाला मुलगीच झाली पाहिजे. जेव्हा पहिलं मूल होतं तेव्हा बाईला काय वाटतं, पहिल्यांदा मुलगा होते म्हणजे मी मोकळी.
आहे आहे हाय हाय.
येतं का नाही? ही किती चुकीचा विचार आहे. आपण एक स्वतः महिला आहे म्हणल्यानंतर मुलगी असणं त्याला ओझं का समजताय तुम्ही? आज प्रियदर्शिनी ताई आहेत, त्यांच्या मुलाला लाजवेल असं कर्तृत्व आहे त्यांचं इतक्या कमी वयामध्ये. आ वंशाला दिवाच का पाहिजे, नाव रोशन करायला दिवाच का पाहिजे? त्या त्यांचं कर्तृत्व बघून त्यांचे आई वडील किती अभिमानानं सांगत असतील की आज आमची मुलगी असं असं काम करते म्हणून. आणि त्यात दुसऱ्या मुल जेव्हा मूल होत असतं, पहिली मुलगी असेल तर आपण एक देव सोडत नाही, प्रत्येक देवाला नमस्कार.
खरंय खरंय.
पहिल्या वेळेस ऐकलं नाही बाबा, या वेळेस तरी ऐकलं करतो की नाही?
खरंय खरंय.
त्यामुळे काय फरक पडतो मुली आहेत म्हणून? आजच्या मुली काय कमी आहेत का? मुलींनाच मुलासारखं वाढवा. मुळात तर मुलगा मुलगी हे भेद नकोच आहेत, हे आपल्यापासून सुरू झालं पाहिजे. हे तुम्ही मनामध्ये आणूच नका ना की मुली हे आहेत म्हणून. आपणच आपली ताकद ओळखत नाहीयेत, आपण आपली ताकद ओळखायला कमी पडतोय, मला तर असं वाटतंय. मला सांगा, जेव्हा स्त्री म्हणजे जर समजायला गेलं, मनानं जर समजून घेतलं तर अगदी सरळ सोपी आहे, आणि जर बुद्धीला समजायला गेलं तर खूप किचकट आणि कठीण. त्यामुळं आपण घर सांभाळू शकतो, मुलं सांभाळू शकतो, सासू सासरे सांभाळू शकतो. पुरुषामध्ये एवढी ताकद आहे का हो?
नाही नाही.
जेव्हा एका स्त्रीचा नवरा वारला जा वारतो त्यावेळेस स्त्री सगळं सांभाळून घेते, मुलं सांभाळते, घर सांभाळते.
सगळं सगळं.
पुरुषाला होतं का हो?
नाही होत.
त्याच्यामध्ये एवढी ताकद आहे? निसर्गाने आपल्याला एवढं कणखर आणि मजबूत बनवलं आहे. कशामुळे बनवलं आहे? आपल्याला मातृत्व दिलं, आपल्यात तेवढी ताकद आहे म्हणून आपल्याला मातृत्व दिलं आहे. आपण सगळं सांभाळू शकतो, आपल्याला आपला म्हणून घेण्याची अजिबात गरज नाही. आपण खूप सक्षम आहोत. तुम्हाला तुम्ही अगोदर सांगितलं, सातव्या शतकापासूनची उदाहरणं दिली की आत्ताच म्हणून नाही, आधुनिक सगळं आलंय, शिक्षण आलंय म्हणूनच नाही. त्यावेळेस झाशीची राणी पाठीवर मुलाला बांधून अं, तिनं इंग्रजांसोबत लढाई केलेली आहे. ती मजबूत होती म्हणून हिरकणी एवढा मोठा गड खाली उतरून आली कड्यावरून, जे की पुरुषांना सुद्धा शक्य नव्हतं. मग स्त्री कमजोर आहे का? अजिबात नाही, ती मजबूत आहे. घराचा उंबरठा ओलांडताना वाईट नजरेचा सामना करावा लागतो ते फक्त मुलीला. आणि त्या मुलीच्या त्यागाबद्दल आणि तिच्या स्व निखळ प्रेमाबद्दल मी थोडंसं बोलतेय. मुलीच्या निखळ प्रेमाला सलाम, आईच्या निस्वार्थ त्यागाला सलाम, बहिणीच्या प्रेमा मायेला सलाम, स्त्रीमध्ये दडलेल्या असामान्य शक्तीला सलाम.
आता आपले आपण सर्वजण हाऊसवाईफच आहोत, गृहिणीच आहोत. तर एक गृहिणीचं आयुष्य कसं असतं, गृहस्वामिनी म्हणतो आपण. कवयित्री डॉक्टर स्वाती पवार आहेत, यांची एक खूप सुंदर कविता मला माहीत होती. म्हणलं त्यानिमित्ताने कदाचित तुम्ही सगळ्यांनी कधी ऐकलीही असेल, परंतु जर ऐकली नसेल तर आज म्हणलं त्या ह्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुमच्या सगळ्यांच्या कानावर पडावी म्हणून. दुरून डोंगर साजरे दिसतात अशीच आम्हा बायकांची अवस्था असते. ही कविता म्हणजे आपल्या सगळ्यांचं एक आयुष्य थोडक्यात. दुरून डोंगर साजरे दिसतात अशीच आम्हा बायकांची अवस्था असते. आलेला हुंदका दाबून धरत वर वर हसायची व्यवस्था असते. बायकांनी म्हणे आपला राग सहसा कोणावर काढायचा नसतो. बायकांनी म्हणे आपला राग सहसा कोणावर काढायचा नसतो. आलाच राग कपाळाला एखादा कप फोडायचा असतो. मग मी तर अगोदरच बोलले ही आपलीच कहाणी आहे, म्हणून म्हणलं की ही कविता तुमच्यापर्यंत पोहोचवली पाहिजे. सासू कितीही बोलली सासू कितीही बोलली तरी शांत राहून सोसायचं असतं. सासू कितीही बोलली तरी शांत राहून सोसायचं असतं. आलेल्या रागाचा फायदा घेऊन भांड चक्क घासायचं असतं. रागात जेवढी भांडे स्वच्छ निघतात तेवढी नेहमी निघतात का दरवेळी? नाही. सासऱ्यांची प्रत्येक गोष्ट गप्प राहून ऐकायची असते. सासऱ्यांची प्रत्येक गोष्ट गप्प राहून ऐकायची असते. आलाच जर त्यांचा राग तर हातात झाडू घेऊन घरातली झाळी जाळी काढायची असते. दीर आणि इतरांशी सांगितलेल्या कामांना पुढं पुढं धावायचं असतं. दीर आणि इतरांनी सांगितलेल्या कामांना पुढं पुढं धावायचं असतं. आलाच जर त्यांचा राग तर धुणं आपटून बडवायचं असतं. नवऱ्याने आणलेल्या साडी सहित, आता हे जास्त म्हणजे महिलांच्या काय बोलते जिव्हाळ्याचा विषय. नवऱ्याने आणलेल्या साडी सहित आवडलेली प्रत्येक वस्तू नंदेच्या मागणीला पुरवायची असते. नवऱ्याने आणलेल्या साडी सहित आवडलेली प्रत्येक वस्तू नंदेच्या मागणीला पुरवायची असते. आणि फारच पोटात कालवलं कालवा काव कालव झाली तर आपलीच पोरं लाटण्याने बडवायची. गप्प राहून सर्व काही बघणाऱ्या नवऱ्याच्या मनात गप्प राहून सर्व काही बघणाऱ्या नवऱ्याच्या मनात कोणतीच गोष्ट बिंबवायची नसते. लटक्या रागाचा एखादा कटाक्ष टाकत कणकीला चांगली तिंबायची असते. स्वतःवरच्या रा- रागात पाय आपटत नाक मुरडत एखादं भांड चेंबवायचं असतं. पण जळलं मेलीचं माझंच नशीब फुटकं, ओठातल्या ओठात पण पुटपुटायचं नसतं. कारण कारण सहनशीलता, औदार्य, दया, क्षमा, शांती स्त्री स्त्रीला समाजाला दानच असतं. भूतकाळात भूतकाळ पोटात घालून भविष्याची रम्य स्वप्न पाहत वर्तमान प्रत्येकीनं गृहस्वामिनींनी घडवायचं असतं.
आणि मला खात्री आहे की इथे बसलेली प्रत्येक स्त्री ही गृहस्वामिनीच आहे. इतके त्याग, सण हा उत्साहाचा असतो, सेलिब्रेशनचा असतो, पण सणामध्ये सुद्धा राब राब राबणारी, सर्व गोष्टींचा त्याग करणारी स्त्री आहे. स्त्री इतका त्याग, संयम हे कोणामध्येच नाही. त्यामुळे आपल्या शक्तीला ओळखा, आपल्या मुलींना चांगलं शिकवा, कणखर बनवा, हेच त्यांचं सौंदर्य आहे. आपल्या सुनांना, ह्या सासू, आधुनिक सासवांनी आपल्या सुनांना सपोर्ट करा, त्यांना पुढे जाऊ द्या. तुम्ही सपोर्ट केल्याशिवाय त्या पुढे जाणार नाही. त्यामुळे मला इथे बसलेल्या प्रत्येक सासूंना सांगायचंय की आपली सून शिकलेली आहे म्हणल्यावर तिला घरात बसवून ठेवू नका. तिला जे काही ज्या गोष्टीमध्ये आवड आहे, असं नाही की प्रत्येक जण नोकरीलाच जातो, कुणामध्ये कोणते गुण असतात, कुणात कोणते गुण असतात, त्यांच्या गुणांना, कलागुणांना वाव द्या. त्याचबरोबर आपण सर्वांची काळजी घ्यायची. जसं मॅडमनीही तो मुद्दा मांडला की सर्वांची काळजी घ्यायची आहे म्हणल्यानंतर आपलं आरोग्य आपण जपलं पाहिजे. आपलं आरोग्य जपलं, आपण सुदृढ राहत, आपल्याला बाकीच्यांची काळजी घ्यायची. आपल्याला मुलं सांभाळायची असतात, नवऱ्यांची काळजी घ्यायची असते, परत सासू सासऱ्यांची काळजी घ्यायची असते, घरातलं सगळं आहे नाही बघायचं असतं. मग त्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपलं आरोग्य चांगलं असणं गरजेचं आहे. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर पंचेचाळीस मिनिटं किंवा एक पाऊण तास, अर्धा तास तरी स्वतःसाठी द्या, व्यायाम करा. संसार हा आयुष्यभर संपणार नाही. कितीही राब राब राबली, किती जरी काही केलं तरी संसार संपणार नाही. मला सांगा, सासवांचा आता संपत आलेली गोष्ट आहे, म्हणजे रिटायरमेंट झाली आहे. संसार संपतो का हो? कधीच नाही संपत. मी पाच वाजता उठायची, मी पन्नास भाकरी करायची, मी पंचवीस करायची, मी घराबाहेर पडत, हे सगळं सोडून द्यायचं. तुमचा तो काळ होता, आता आधुनिक काळ आहे, मुलींना बाहेरही पडायचं आहे, बाहेरच्या पण गोष्टी बघायच्या आहेत, त्यामुळे त्यांना सपोर्ट करा. जरा पाचचे सहा वाजले, सहाचे सात वाजले, घ्यायचं समजून, ताण असतो. हा मग काय, आपण त्यातूनच गेलेलो आहे. आपल्या सासूने, मला सांगा, आपल्या सासूने आपल्याला समजून घेतलं नाही, याचा बदला आपण सुनेकडून घ्यायचं का? नाही ना, अजिबात नाही. आपण त्या गोष्टीचा बदला आपल्या सुनेकडून घ्यायचा नाही, त्यांना सपोर्ट करायचा. त्या आईसारख्या तुमच्यावर जीव लावतील, तुम्ही त्यांच्यावर मुलीसारखा जीव लावा. तुम्हाला म्हणलं ना. आणि सासूला सासूला त्यांचा मान सन्मान द्यायचा, त्यांना त्यांच्या भ्रमामध्ये ठेवायचंय की माझं वर्ष तुम्ही सासू आहे. तुम्हाला म्हणलं ना, आपण आईला सकाळी उठल्या उठल्या म्हणजे चहा अजिबात नाही, काय हो सासूबाई, त्यांचा त्यांचा मान त्यांना द्यायचा. आणि सासूबाईंनी पण त्यांचा त्यांचा रुबाब झाडत झाडत आपलं सुनांना सपोर्ट करायचा. तसं तुम्ही हे गाव आधुनिकच आहे, मी करिश्मालाही नेहमी म्हणते की तुमचं गुणवडी गाव आदर्शच आहे, आधुनिकच आहे. तुम्ही हे सगळं हळदी कुंकाचा कार्यक्रम वगैरे घेतला. हळदी कुंकाचा कार्यक्रम नाही तर हल्ली मी सांगते फक्त प्रदर्शन. हळदी कुंकू म्हणजे काय, हळदी कुंकवाला ठेवायचं, बाई तिनं काय दिलं ग वाणामध्ये, चाळणी, चहा गाळणी, ती पण प्लॅस्टिकची, मी पातेली देणार ती पण नॉनस्टिकची.
हा, तुझा चार तोळ्याचा आहे, माझा पाच तोळ्याचा आहे. अँटिक मधला, अँटिक मधला. तिनं आठ हजाराची घेतली आहे का, मी दहा हजाराचीच उद्या जाऊन आणणार. हे आपले हेवे दावे. पण हे हळदी कुंकाचा कार्यक्रम तुम्ही अशा पद्धतीने ठेवला, एक वैचारिक वातावरण निर्माण केलं, विचारांची देवाणघेवाण केली, त्यामुळे ज्यांनी हा कार्यक्रम आयोजन केला त्यांचं खूप खूप आभार. आणि करिश्माने आम्हाला इथं येण्याची संधी दिली, करिश्माने इथे येण्याची संधी दिली त्याबद्दल तिचं पण खूप खूप आभार. इथे आलो विचारांची आणि प्रियदर्शिनी ताईंचं पण मला एवढ्या जवळून मार्गदर्शन खूप छान त्यांनी मार्गदर्शन केलं, ते या निमित्तानं मलाही त्या गोष्टीचा लाभ घेता आला. आणि हे अशाच पद्धतीने कार्यक्रम करा हळदी कुंकवाचे वगैरे, जसं की त्या मगाशीही बोलल्या, तिची दहा हजाराची साडी आहे मग मी पंधरा हजाराची घेणार, याच्यामध्ये काहीही तथ्य नाहीये. खरे खरं काय आहे की तिच्या घरी चार पुस्तकं आहेत वाचायला, तर माझ्या घरी आठ असली पाहिजे. तिला चार ओव्या येतात, मला आठ ओव्या आल्या पाहिजेत. महिला मंडळ सासू हे तिच्या मुलानं बोरमाळ केली, मग मी दुसरी कोणती तरी माळ करते. आता माळांची एवढी नावं माहित नाहीत मला, <laughs> तुमच्या काळातल्या दागिन्यांची अजिबात नाही. तिला आठ अभंग येतात, मला दहा आले पाहिजे. मी माझ्या नातवंडांना शिकवेन. तिच्या नातवंडांना चार पाठ आहेत, मी माझ्या नातवंडाकडून सहा पाठ करून घेईन. ह्या गोष्टीची तुम्ही स्पर्धा करा, ह्या विचारांची देवाणघेवाण करा. अशी वैचारिक पातळी वाढली की आपोआप घरात, आणि तुम्हाला तुम्ही अगोदरच म्हणलं आजीपासून संस्कार येतात नातवंडामध्ये, त्यामुळे आपल्या मुलींना आपल्या नातवंडांना कणखर बनवा. मुलींना जसं आपण सांगतो की घराबाहेर पडताना जपून राहा, म्हणजे जगाची नजर वाईट आहे, सांगतो की नाही, तसं मुलाला सुद्धा घराबाहेर पडताना सांगायचं, हे बघ घराबाहेर पडतोयस, रस्त्यावर चालणारी प्रत्येक बहीण मुलगी तुझी बहीण आहे, प्रत्येक स्त्री चालणारी ही तुझी माता आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडे चांगल्या नजरेनं अन्याय अत्याचार होणारच नाही तो. शिवबानी शिवबाला जर जिजामातेने एवढे चांगले संस्कार दिले नसते तर स्वराज्य घडलं असतं का? नाही. मुलींना प्रोटेक्शन करायची किंवा मुलीचं संरक्षण करायची गरजच पडणार नाही जर आपण हे शिकवलं की शोषण करणं हे आपला इतिहास नाही, ही आपली संस्कृती नाही, तर रक्षण करणं ही आपली संस्कृती आहे. त्यामुळे आपल्या मुलांना पहिल्यांदा आपल्याला संस्कार, तुमच्या वंशाचे दिवे तुम्ही नीट घडवा, मग आपल्याला पोरींना अजिबात घाबरायची गरज नाहीये. आपल्या वंशाचे दिवे नीट व्यवस्थित असले की पोरींना घाबरायची गरज नाही. त्यामुळे मुलींच्या संरक्षणाची काळजी करण्यापेक्षा मुलांना आपण चांगले संस्कार देऊया. हा खूप छान कार्यक्रम तुम्ही घेतला त्याबद्दल आभार. आणि तुम्ही तुमच्या महिलांचे विशेष आभार बरं का, की सगळेजण एवढं मन लावून ऐकतायत. आणि <laughs> नाही असे वैचारिक कार्यक्रम, हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हणजे तुम्हाला सांगितलं नाही, एक औपचारिकता, फक्त प्रदर्शन, पण हे असं वैचारिक तुम्ही सगळं विचारांची देवाणघेवाण करण्याचा कार्यक्रम ठेवला आणि इतक्या गर्दीने इथं अक्षरशः रूममध्ये जागा पुरत नाहीये. आलात, सर्वजण शांततेत ऐकून घेतलं त्याबद्दल खूप खूप आभार. Thank you.